नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सृजनरत्न श्रमिक फाउंडेशन कोल्हापूर संचालित जिजाऊ बालविकास मंदिर तसेच सृजनरत्न गुरुकुल अकॅडमी मजले येथे आषाढी एकादशी निमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी पालखीचे उद्घाटक दादासो घारगे, कमल घारगे, पालकवर्ग उपस्थित होता. सर्व मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आले. मान्यवरांनी आषाढी एकादशीचे महत्त्व सांगत भक्ती, संयम, परिश्रमाचे मूल्य विद्यार्थ्यांना पटवून दिले. त्यानंतर प्रभात फेरी काढण्यात आली. ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिभावाने पालखीचे पूजन केले. जणू काही पंढरपुरातच असल्याचा भास निर्माण झाला. विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंग, विठ्ठल जयहरी विठ्ठल च्या गजरात आसपासच्या संपूर्ण परिसराची वारी केली. यामध्ये काही विद्यार्थी संतांच्या वेशभूषेमध्ये तर काही विद्यार्थी वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये उपस्थित होते. या सर्व छोट्या वारकऱ्यांनी भक्तिभावाने आषाढी एकादशीचा पवित्र उत्सव साजरा केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रीती पाटील यांनी केले. ओळख प्रास्ताविक दत्तात्रय माने यांनी केले. आभार स्वप्नील पाटील यांनी मानले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे खजिनदार ओम पाटील, शाळा समिती सदस्य वसंत चौगले, प्रशालेच्या मुख्याध्यापिका पद्मश्री पाटील, सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, सांस्कृतिक मूल्ये, संत साहित्याची ओळख निर्माण करणारा ठरला. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.